15वे आमदार अमित झनक म्हणून जनक घराण्याची परंपरा कायम. वाशिम रिसोड तालुक्यातील तिरंगी लढतीमध्ये कोण मारणार बाजी? रिसोड तालुक्यामध्ये सकाळपासून मतदाराच्या मनामध्ये कोण येणार, कोण नाही येणार, यांची आघाडी कोण घेणार, विजयी कोण होणार याची चाहूल लागली होती. आता त्या चाहुलीचं अमित झनक घराण्याचे अस्तित्व अमित झनक घराण्यांनी गड जिंकला आणि कायम ठेवला. अपक्ष अनंतराव देशमुख यांना पिछाडी करून 7615 मतांनी वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये काँग्रेसचे अमित झनक यांचे वर्चस्व प्राप्त झाले आणि रिसोडमध्ये जी लोकांची चावल होती ती सकाळपासूनच आता शेवटी 4 वाजून 30 मिनिटांनी पूर्ण झाली. अमित झनक आता 7615 मतांनी निवडून आले. तसेच वाशिमचे महाविकास आघाडीचे श्याम खोडे हे सुद्धा 20,000 मतदान घेऊन विजयी झालेले आहेत आणि कारंजामध्ये सईताई डहाके महाविकास आघाडीचे हे सुद्धा विजयी झालेले आहेत. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी किशन काळे, वघी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.